आपण इथं एक नाटिका सादर करणार आहोत आणि त्या नाटिकेचं नाव आहे माणुसकी. माणुसकी या जगात किती महत्त्वाची आहे आणि ज्या दिवशी या जगातली माणुसकी संपेल त्या दिवशी खऱ्या अर्थानं हे जग चालणं बंद होईल. अजूनही माणुसकी जिवंत आहे याचं जिवंत उदाहरण म्हणजेच आता जे आपण आता जो हा प्रसंग बघणार आहोत. आता आपल्यासमोर बसमधला प्रसंग आहे. बस चालू आहे आणि बसमधल्या सर्व सीट या भरलेल्या आहेत. काय केलेल्या आहेत? भरलेल्या आहेत. आणि अचानक एक लहान मुलाची आई आपल्या छोट्याशा 3 महिन्याच्या लहान मुलाला घेऊन बसमध्ये चढते. त्याच्यानंतर वेद बाबा आलेत, त्यांचं वय झालंय आणि ते आता बसमध्ये चढणार आहेत. वेद बाबा वय झालंय, बघूया. त्याच्यानंतर आमच्या काव्याताई, त्यांना 7वा महिना चालू आहे आणि बसमध्ये जायचं म्हणजे मोठा कठीण गोष्ट. 7व्या महिन्यात बसमध्ये प्रवास करणं म्हणजे काय मोठी कठीण गोष्ट, पण त्यांच्याकडं पर्याय नाही म्हणून ते आता बसमध्ये चढणार आहेत. बघूया त्यांना कोण माणुसकी दाखवतंय की नाही. आता आपले एक बाबा ज्यांना दृष्टी नाही आहे, देवर्ष बाबा, दृष्टी गेलेली आहे आणि अजिबात त्यांना दिसत नाहीत, ते देवर्ष बाबा रस्ता काढत काढत बसमध्ये चढलेत. बघूया. जोरात टाळ्या होऊ द्या सर्वांसाठी.